हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे श्रावणातील नाव. दरवर्षीप्रमाणे त्यावर्षीही श्रावणाचा पहिला सोमवार उजाडला होता. घरभर चांदण्यासारखा प्रकाश, दारात रांगोळी, ओवाळणीचं ताट तयार. आई पुन्हा एकदा नेहमीसारखी उपवासाच्या तयारीला लागली होती. "आई, पुन्हा तोच उपवास?" राहुलने विचारलं. ती मंद हसली, पण काही उत्तर दिलं नाही. "प्रत्येक श्रावणात तू कोणाचं नाव घेत बसतेस आई? कोण आहे तो?" ती फक्त म्हणाली, "काही गोष्टी सांगण्यापेक्षा मनात ठेवणं बरं असतं बाळा." राहुलला तिचा आवाज काहीसा तुटलेला वाटला. त्या दिवशी आईनं तिच्या देवघरात दिवा लावला आणि डोळे मिटून काहीतरी पुटपुटत बसली. राहुलने पाहिलं, तिच्या डोळ्यांतून नकळत पाणी ओघळत होतं. राहुलच्या मनात प्रश्नांची गर्दी होती. वडील 15 वर्षांपूर्वीच गेले होते. आईने त्यानंतर संसाराचा गाडा एकटीने ओढला. पण हा श्रावण तिच्यासाठी काहीतरी वेगळाच असतो. त्या दिवशी ती हसत नाही, बोलत नाही आणि नेहमीसारखं एक नाव घेऊन जप करते. त्या नावाबद्दल कुणालाच ठाऊक नव्हतं. राहुलने काही वेळा प्रयत्न केला विचारायचा, पण ती विषय बदलून टाकायची. एके दिवशी त्याने पाहिलं, आई देवघरात बसून मंद स्वरात म्हणत होती, "प्रत्येक श्रावण तुझ्यासाठी ठेवते रे बाळा. तू कुठेही असलास तरी शांत राहा." त्याचं हृदय धस्स झालं. श्रावण संपत आला तसा पावसाचा जोर वाढला. एका संध्याकाळी राहुल कामावरून परतताना रस्त्यावरून घसरला आणि जखमी झाला. आईला कळल्यावर ती धावत हॉस्पिटलमध्ये पोहोचली. डॉक्टर म्हणाले, "काही गंभीर नाही, थोडं रक्त गेलंय, पण तो बरा होईल." ती बसली होती, पण तिच्या चेहऱ्यावरचं भाव विचित्र होतं. राहुल झोपेत असताना ती त्याचं कपाळ कुरवाळत म्हणाली, "माझ्या दोन्ही मुलांना मी गमावलं असतं तर मी जगलेच नसते." राहुल झोपेतच तो शब्द ऐकला, दोन्ही मुलं? त्याचं लक्ष गेलं, आईने नेहमी एकाच मुलाचा उल्लेख केला होता. मग दोन्ही म्हणजे कोण? काही दिवसांनी राहुल बरा झाला. आई मात्र पुन्हा शांत झाली. एका दुपारी कपडे ठेवताना तिच्या जुन्या कपाटाचं दार उघडलं आणि मागे एक लहानसा लिफाफा दिसला. त्यात एक जुनं बाळाचं जन्म प्रमाणपत्र होतं. राहुलने हळूच वाचायला सुरुवात केली. जन्म 15 ऑगस्ट 1994. बाळाचं नाव अमेय. आईचं नाव सुलभा देशमुख. वडिलांचं नाव संजय पाटील.
राहुलचं हृदय जोराने धडधडायला लागलं. आईचं नाव सुलभा देशमुख, म्हणजेच तीच. पण वडिलांचं नाव संजय पाटील. त्यांचे वडील तर अरुण देशमुख होते. त्या रात्री राहुलनं आईला समोर विचारलं, "आई, हा कागद काय सांगतोय?" ती काही काळ शांत बसली. नंतर तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळू लागले. "बाळा, काही गोष्टी मनात पुरल्या जातात, पण त्या जिवंत राहतात." ती पुढं बोलली, "हो, तो माझा पहिला मुलगा होता अमेय. पहिल्या लग्नातला. तुझ्या वडिलांपूर्वी मी एका छोट्या गावात लग्न केलं होतं. आमचा संसार फक्त काही महिन्यांचाच होता. अपघातात अमेय आणि त्याचे वडील दोघंही गेले. मी वाचले, पण आतून संपले." राहुल निःशब्द झाला. आई पुढं म्हणाली, "तुझ्या वडिलांनी मला दुसरं आयुष्य दिलं, पण मनातलं रिकामी पोकळी काही भरली नाही. प्रत्येक श्रावणात मी उपवास करते अमेयसाठी. त्याचं नाव घेत बसते." राहुलने आईचा हात धरला. "आई, तू इतकी वर्षं एकटीने हे सगळं सहन केलंस." ती हलकं हसली. "आई होणं म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक वेदनेशी करार करणं, बाळा." त्या रात्री राहुल आईजवळ बसला. आईनं तिच्या जुन्या डायरीतली पानं उघडली. त्यात अमेयच्या पहिल्या वाढदिवसाचे फोटो, त्याचा लहान हात आणि त्याचं नाव गुलाबी अक्षरात लिहिलेलं, माझ्या श्रावणातील मुलगा. पुढच्या वर्षी श्रावण आला तेव्हा राहुलनेच आईसाठी देवघर सजवलं. त्या दिवशी आई शांत होती. ती म्हणाली, "यावेळी तू माझ्याबरोबर उपवास ठेवशील का?" राहुल हसून म्हणाला, "हो. दोघं ठेवूया, माझ्यासाठी आणि माझ्या भावासाठी." त्या दिवशी पहिल्यांदाच आईने देवघरात दोन दिवे लावले. एक अमेयसाठी, एक राहुलसाठी. संध्याकाळी वारा मंद वाहत होता. आई देवघरात डोळे मिटून म्हणाली, "माझं बाळ, तू जिथे असशील सुखी राहा." त्या क्षणी राहुलला जाणवलं, श्रावणाचा प्रत्येक थेंब आईच्या आठवणीसारखा आहे. कधी अश्रू, कधी आशीर्वाद. काही महिन्यांनी आई शांतपणे या जगातून गेली. देवघरात तिच्या फोटोसमोर दोन दिवे लावलेले होते, जसे ती नेहमी लावत असे. एका दिव्यावर लिहिलं होतं अमेयसाठी आणि दुसऱ्यावर माझ्या जिवंत मुलासाठी.
राहुलनं तिच्या डायरीत शेवटचं पान उघडलं. त्यात लिहिलं होतं, मृत्यू म्हणजे शेवट नाही. जिथे आईचं प्रेम असतं, तिथे प्रत्येक श्रावण नव्यानं जन्म घेतो. राहुलच्या डोळ्यातून अश्रू गळत होते, पण त्या अश्रूंमध्ये एक शांत समाधान होतं. त्याला जाणवलं, आई दरवर्षी ज्या नावाने उपवास करायची, ते नाव आता फक्त देवघरात नाही, तर त्याच्या मनात कायमचं जगतंय. आईचं प्रेम असं असतं. ते कधी बोलत नाही, पण प्रत्येक श्रावणात एका नावाने पुन्हा जगतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.